शहरात गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी शांतता समितीच्या बैठका घेण्यात आल्या. या बैठकांमध्ये शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यावर भर देण्यात आला होता. यासाठी amravati पोलीस आयुक्तालयाने तीन पोलीस निरीक्षक आणि एक एसीपी यांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी नियुक्ती केली होती. परंतु गणेश विसर्जनाच्या दिवशी शहरातील मध्यभागी असलेल्या इरविन चौक ते मालवीय चौक यासारख्या मुख्य ठिकाणी वाहतुकीच्या नियमांची उघडपणे पायमल्ली होताना दिसली. सिटी न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झालेल्या दृश्यांमधून हे स्पष्ट होतंय. राजापेठ उड्डाण पुलावरून येणारी अनेक वाहने चक्क विरुद्ध दिशेने खाली उतरताना दिसली. एवढेच नाही तर काही दुचाकीस्वार तर आपल्या जीवाची पर्वा न करता चुकीच्या बाजूने उड्डाण पुलावर वाहतूक करत होते. या महत्त्वाच्या ठिकाणी एकही वाहतूक पोलीस कर्मचारी तैनात नव्हता. उलट वाहतूक शाखेचे कर्मचारी शहराच्या बायपासवर वाहनांचे चालन काढण्यात व्यस्त दिसले. वाहतूक शाखेचे एसीपी संजय खताडे यांनी रेल्वे पूल धोकादायक असल्यामुळे तो बंद असल्याचे सांगितले होते, पण वाहतूक सुरळीत होण्यासाठी शहरातील पर्यायी मार्ग कोणते असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत.